या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
सोलापूरच्या विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी महाराज तलाव अर्थात कंबर तलाव येथील परिस्थिती गंभीर बनली आहे. या लोकप्रिय पर्यटन स्थळावर भूस्खलनाचा धोका वाढला असून तलावाच्या तटभिंतीच्या भिंती तुटल्या आहेत. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला असून काठावरील जमिनी खचत चाललेली आहे. याच ठिकाणी अनेक नागरिक सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी येतात, परंतु खचलेली जमीन कधीही पाण्यात कोसळू शकते, ज्यामुळे मोठा अपघात होण्याची भीती आहे. सोलापुरी कट्टा न्यूजच्या कॅमेऱ्यात ही धोकादायक परिस्थिती कैद झाली असून स्थानिक प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी पर्यटक आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे. जर वेळीच पावले उचलली गेली नाहीत तर येथे मोठा अनर्थ घडू शकतो. प्रशासन यावर काय कारवाई करते याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे.